यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी त्रस्त, मात्र भाजपचे नेते कार्यक्रमात मस्त. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी, गोरगरीब आणि सामान्य जनता यांचे घरे, दुकाने, वाहने व पिकाचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास फक्त अतिवृष्टीने हिसकावून घेतला असे नाही, तर अक्षरशः कुठे शेतातील पिकासह सर्व माती वाहून गेली, तर अनेक शेतात रेती दगडाचे ढीग लागले आहे. दुसरीकडे अनेकांचे घरे व दुकाने पाण्यात बुडाल्यामुळे सर्व संसारच उद्ध्वस्त झाले. अतिवृष्टीमुळे पोळ्याचे सणसुद्धा उत्साहात साजरे करण्यात आले नाही. अशा या भीषण नैसर्गिक आपत्तीत जनता होरपळत असताना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या नावावर दिनांक तीन सप्टेंबर रोजी दहीहंडी कार्यक्रमाचे भव्य दिव्य आयोजन उमरखेडला करण्यात आले. यात अश्लील लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा धार्मिक कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला होता. भले मोठे मोठे डीजे लावून पोपटचे अश्लील गाण्यावर गौतमी पाटीलसह आमदार संदीप धुर्वे, नितीन भुतडा व इतर भाजपच्या नेत्यांनी अश्लील रासलीला करून श्रीकृष्णाचे आदर्श भावी पिढीपर्यंत पोहोचविण्याचे आणि अतिवृष्टीमुळे पीडित जनतेला मानसिक आघातातून बाहेर काढण्याचे, दिलासा देण्याचे, त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचे, त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचे सत्कर्म करून हिंदू राष्ट्र राष्ट्राचे जणू काय कलशच चढविण्याचे महत्त्व कार्य पूर्ण केले. भाजपच्या नेत्यांनी जनतेने दिलेल्या सत्तेचा माज न करता जनतेवर कोसळलेल्या अस्मानी संकटात लावणीचे कार्यक्रम आयोजित करून ते जमिनीवर राहून जनतेच्या सेवेसाठी किती त्याग करीत आहे याचे हे प्रत्यक्षात उदाहरण दिले. त्याची नोंद इतिहासात झाल्याशिवाय राहणार नाही. या नेत्यांची मागील वीस वर्षापूर्वी आर्थिक परिस्थिती काय होती आणि जरी देशाचा जी डी पी घसरला असेल तरी यांचा जी डी पी बुलेट ट्रेनसारखा कसा धावत आहे हे जरी जनतेला माहीत असले तरी पण त्याचा खुलासा लवकर होणे आवश्यक आहे. जनतेवर दुःखाचे डोंगर कोसळलेले असताना अशा प्रकारचे अश्लील कार्यक्रमाचे आयोजन करून जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम यांनी केले आहे. कालच संपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत केळापूर आणि उमरखेड विधानसभेत भाजपचा धुव्वा उडाला. आता पुढील विधानसभेत जनतेचा हिसका यांना समजेल. जनता यांना लावणीत तुणतुणा वाजविण्याच्या लायकीचा केल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित.